मी P I Dhananjay Patil, a, Dhule taluka police station. अ, दिनांक पाच सात पंचवीस रोजी एक दरोड्याची घटना तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. कुर्मेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून अ, जवळपास आठ गुन्हेगारांनी त्या गाडीतील अ, ड्रायव्हरांना बाहेर अ, चाकूचा धाक दाखवून ओढून आणि त्याच्या ताब्यातली जवळपास अ, एक कोटी पन्नास लाख असं त्या गाडीतली कॅश अ, जबरीने लूट करून, म्हणजे दरोडा घालून अ, चोरून नेली होती. या गुन्ह्याचा अ, तत्काळ तपासात अ, तालुका पोलीस स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये अ, आतापर्यंत अ, चार आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास बेचाळीस लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहे आणि अवघ्या अ, नव्वद तासात अ, हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर अ, या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच अ, मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही अ, यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला अ, आमच्या डिव्हिजनचे S D P O Shri Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि माननीय एस पी साहेब अ, श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अ, देवपूर आपलं सॉरी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने अतिशय चांगली कामगिरी बजावत जवळपास तीन टीम आमच्या याच्यामध्ये आम्ही स्थापन केल्या होत्या आणि अथक परिश्रम करून, न आराम करता, न झोपता आमच्या टीमने अवघ्या अ, नव्वद तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघड करून त्याच्यातले चार मुख्य आरोपी आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल, अ, पैसे जसेच्या तसे हस्तगत केलेले आहेत आणि पुढील तपास, अधिक तपास चालू आहे. धन्यवाद.